नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे चकव्याची रात्र. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. त्या दिवशी संध्याकाळच्या अंधारात काहीतरी वेगळंच होतं. गाडी रस्त्यावर होती, पण रस्ता मात्र हरवला होता. जीपीएस फिरत होतं आणि झाडं जणू तीच परत परत समोर येत होती. एका क्षणी वाटलं की वेळ थांबलीये, दुसऱ्या क्षणी वाटलं कोणीतरी आपल्या आसपास आहे. कधी कुणीतरी बाई झाडामागे दिसते, कधी झाडावरून हसण्याचा आवाज येतो आणि कधी स्वतःच्या मनाचा आवाजही परका वाटतो. चकवा हे फक्त कोकणातलं एक दंतकथेसारखं भूतकथांमधलं प्रकरण नाही, ते एक असं जिवंत, भयंकर, दिशाभूल करणारं सावट आहे, जे फक्त तुमच्या पावलांना नाही तर तुमच्या श्रद्धेलाही वाट चुकवतं. आणि जेव्हा त्या जंगलात एका कुटुंबाची गाडी हरवते, तेव्हा सुरुवात होते एका रात्रीची, जिथे चंद्रही वाट दाखवत नाही आणि देवाची प्रार्थनाही उत्तर देईना. चला तर मग पाहूया काय घडलंय त्या रात्री. दिवाळीच्या सुट्टीसाठी देशपांडे कुटुंब मुंबईहून आपल्या कोकणातील देवगड जवळच्या त्यांच्या आजोळी जात होते. कुटुंबात होते मिलिंद, त्यांची पत्नी अंजली, त्यांची दहा वर्षांची मुलगी काव्या आणि मिलिंदचे आई वडील. सगळेजण दिवाळीच्या उत्सवासाठी खूप उत्साही होते. मात्र प्रवास अगदी सोपा नव्हता. रस्त्यांची अवस्था खराब होती. संध्याकाळचे पाच वाजले होते. मोबाईल सिग्नल पूर्णपणे गायब आणि गंतव्य अजूनही तीस ते चाळीस किलोमीटर लांब होते. तेवढ्यात गुगल मॅपवर एक शॉर्टकट रस्ता दिसला, जंगलातून जाणारा, इतरांपेक्षा तीस मिनिटांनी वेळ वाचवणारा. तो रस्ता फारसा वापरला जात नसे, पण मिलिंदने वेळ वाचवण्यासाठी गाडी तिकडे वळवली. ते पाहून त्याची आई थोडी घाबरली. तिने आठवण करून दिलं की त्या भागाला लालटकिनीचं जंगल म्हणतात आणि गावात अशा चर्चा आहेत की तिथं रात्री चकवा लागतो, एक प्रकारचा भूताचा भ्रम. पण मिलिंदने तिच्या भीतीला फाटा दिला. दिवाळीचा दिवस आहे, आशीर्वाद घेतले आहेत आपण सर्वांचे, काही वाईट होणार नाही, असं म्हणून त्याने शांततेने गाडी पुढे चालवली. पण जंगलात उतरत असताना सभोवतालचं वातावरण हळूहळू बदलत होतं. प्रकाश मंदावू लागला होता आणि हवेत एक विचित्र थंडी जाणवत होती. कुठेतरी लांबून सुसाट वाऱ्याचा आवाजही येत होता. काहीतरी वेगळं, अनोळखी सुरू होणार होतं.
जंगलात उतरताच रस्ता दाट झाडांनी वेढलेला होता. वरून सूर्य मावळतीकडे झुकत होता आणि त्याच्या शेवटच्या किरणांनी आभाळाला केशरी छटा दिली होती. पण खाली जमिनीवर हवेत एक विचित्र गारठा जाणवत होता. सगळं वातावरण अतिशय शांत, जरा जास्तच शांत झालं होतं. ना पक्ष्यांचा आवाज, ना वाऱ्याचा सुसाटपणा, फक्त गाडीचा आवाज आणि कधी कधी चाकांनी झाडांच्या सुकलेल्या पानांवर केलेला खसखसाट. अचानक गाडी एका चक्रीव वळणाकडे येते. समोर दोन वाटा फुटलेल्या, एक डावी, एक उजवी. गुगल मॅपमध्ये सिग्नल नसल्यामुळे दिशा गोंधळात पडते. थोडा विचार करून उजव्या वाटेने गाडी पुढे चालवतो. पाच मिनिटं काहीच दिसत नाही. दहा मिनिटं रस्ता तसाच. वीस मिनिटं अजूनही गावाचं चिन्ह नाही. अंधार गडद होत चालला होता. इतक्यात अंजलीच्या लक्षात येतं,
मिलिंद, हे झाड आपण आधी पाहिलं आहेत का? आपली वाट चुकली आहे का?
तिच्या आवाजात थोडी चिंता मिसळलेली. काव्या मागच्या सीटवर डुलक्या देते, पण तिच्या कपाळावर घामाचे थेंब दिसू लागले. झोपेतही ती अस्वस्थ वाटते. मिलिंदच्या वडिलांच्या मांडीवर ठेवलेली लालटकिनी पारंपरिक तांब्याची भांडी गाडीच्या हालचालीपेक्षा वेगळी हालू लागलेली. दरवाजाच्या दिशेने ती हळूहळू घसरते, जणू कोणीतरी अदृश्य हाताने तिला खेचतंय. मिलिंद काही बोलत नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्ट दिसते. जंगल अधिकाधिक गडद होत आहे आणि त्यात काहीतरी अनोळखी, अस्पष्ट हालचाल जाणवते. सगळं कुटुंब एका विचित्र, अनाकलनीय अनुभवाच्या सुरुवातीला आहे. जंगलाचा रस्ता अधिकच भयावह होत चालला होता. गाडी झपाट्याने चालू असतानाच अचानक समोर काहीतरी हलल्याचं मिलिंदच्या नजरेत पडलं. त्याने लगेच ब्रेक दाबले. गाडी थांबली. समोर झाडांच्या सावलीत एक बाई उभी होती. पांढरी साडी, केस मोकळे, शरीर हलकसं डोलतंय, पण चेहरा झाडांआड लपलेला. कुठलीच हालचाल नाही. क्षणभर काळ जमून गेला. मिलिंदने घाबरत म्हणालं, मी मी कुणाला तरी पाहिलं. अंजलीने त्याच वेळी श्वास रोखत उत्तर दिलं,
मी पण.
मागून वडिलांचाही आवाज आला, हो, पण ती मागं होती. सर्वांनी काहीतरी पाहिलं होतं, पण सगळ्यांनी वेगवेगळ्या दिशांना, कुणाला समोर, कुणाला मागं, कुणाला गाडीच्या बाजूला. वातावरण अजूनच दाट झालं. हवा थंड झाली आणि अंगावर एक काटा आला. मिलिंदने गाडी पुन्हा सुरू केली, पण काही मिनिटांनी त्याला एक विचित्र गोष्ट जाणवली. गाडी सुरू आहे, पेट्रोल भरपूर आहे, पण स्पीडोमीटर शून्यावर. जणू गाडी चालू असूनही ती पुढे जात नव्हती. सगळं काही एकाच ठिकाणी फिरतंय. वेळ जणू थांबलेला.
काव्या आता पूर्ण झोपेत गेली होती, पण तिच्या डोळ्यांभोवती काळसर वर्तुळ दिसत होती. तिचा श्वास जड होत चाललेला होता. मागच्या सीटवरून वडिलांनी डोळे मिटले. त्यांच्या ओठांवर न बोलता नकळत एक ओळ उमटली, श्रीदेव पावरे, या लेकरांना वाट दाखव. त्या शब्दांसोबत अचानक हवेत हलकासा थरथराट पसरला. लालटकिनी एका क्षणात गाडीच्या दरवाजातून उजव्या दिशेला हलली, जणू काही ती वाट दाखवत होती. आता प्रश्न होता की ही वाट खरंच देवाची मदत होती की अजून एक भास? कोकणातल्या तो जुना भक्कम दगडी wada, देशपांडे कुटुंबांचा आजोळ, शांतपणे संध्याकाळच्या अंधारात हरवत चाललेलं. वाड्याच्या देवघरात दिव्याच्या मंद प्रकाशात गणपतराव देशपांडे, त्याच्या वडिलांचे वडील, देवासमोर शांत बसले होते. समोर नित्यनेमाने लावलेली लालट किनी विझू नये म्हणून मंदपणे प्रकाश देत होती. संध्याकाळ उलटून गेली होती, वेळ निघून गेला होता, पण कुटुंब अजूनही घरी पोचले नव्हते. गणपतराव हळूच उठले. काळजी त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. त्यांनी देवापुढे हात जोडले आणि पुन्हा लालट किनीसमोर बसले. डोळे मिटले आणि एक दीर्घ श्वास घेत ते म्हणाले, हे दैवत, माझी संतती कुठेतरी चकव्यात हरवली असावी. अंधारात, भीतीत तुझी कृपा हवी आहे. वाट दाखव त्यांना देवा. त्या क्षणी काहीतरी घडलं. लालटकिणीचा प्रकाश थोडा थरथरला. अचानक त्या तांब्याच्या भांड्यातून एक क्षणिक चमक उठली. न दिसणाऱ्या एखाद्या शक्तीने तिच्यातून काहीतरी पाठवल्यासारखी. वाऱ्याची झुळूक येऊन दिव्याची ज्योत थरथरली. वाड्याबाहेर असलेली शांतता क्षणभर तुटली. त्या चमकलेल्या क्षणात किणीने एक अलौकिक प्रकाश झोत जणू आकाशात सोडला. तो नजरेत दिसत नव्हता, पण त्याचा कंपन, त्याचं अस्तित्व मात्र जाणवत होतं. तो झोत गावाच्या बाहेर असलेल्या जंगलात कुठल्या तरी अंधाऱ्या कोपऱ्यात गुपचूप सरकत होता. त्या जंगलात कुठेतरी गोंधळलेली, हरवलेली एक गाडी आणि त्यात बसलेली कुटुंब काळोखात हरवत चकव्याने भांबावलेली. गणपतराव शांत बसले होते, पण त्यांच्या ओठांवर हळूवार एक हाक उमटत होती. देवा, जिथं हात पोहोचू शकत नाही तिथं आशीर्वाद पोहोचू दे. त्या रात्री भक्तीने एक प्रकाश पाठवला होता, पण तो प्रकाश पोहोचेल का, की चकव्याच्या अंधार अधिकच दाट होईल? चला पाहूया. जंगलाच्या त्या गूढ रस्त्यावर गाडी अचानक थांबते. इंजिन चालू असतं, पण चाकं फिरेनाशी होतात. जणू काही अदृश्य हाताने गाडी रोखली असावी. हवेत एक अनोळखी थंडी पसरलेली, काचांवर बारीक धुके दाटलेलं.
सर्वांच्या शरीरात एकदम शिरशिरी उठते. तेवढ्यात समोरच्या झाडांच्या फांद्यातून एक नाजूक लालसर प्रकाश रेषा दिसते. क्षणभर वाटतं ती हलतेय, जणू कुणाच्या हातात दिवा आहे आणि तो कुठून तरी खूप दूर अंधारातून त्यांच्याकडे पाहतोय. काव्या आधी झोपेत असलेली आता थरथरत्या आवाजात म्हणते, तो तो लाल दिवा आपल्याला बोलावतो आहे का? मिलिंद आणि अंजली एकमेकांकडे बघतात. त्यांचा संशय, भीती आणि आशा सगळे एकत्र मिसळलेलं. एक खोल श्वास घेऊन मिलिंद गाडी त्या लाल झोताच्या दिशेने वळवतो. गाडी पुढे सरकते आणि काही क्षणात जणू अंधार मागे हटतो. धुके बाजूला सरतं, झाडांच्या फांद्या थोड्या दूर होतात. एक थरथरणारा पण शांत करणारा प्रकाश पुढे पसरतो आणि अचानक समोर उगवतो ओळखीचा दरवाजा. गावाचं जुनं ओबड धोबड फाटक, त्यावर कुंजविहिरीचं चिन्ह आणि लांबवर घरांच्या माळा. कुटुंब न बोलता एकमेकांकडे बघतं. हळूहळू त्यांना उमगतं की त्या लाल प्रकाशात केवळ दिवा नव्हता, कदाचित देवाचं एखादं रूप होतं किंवा पूर्वजांची हाक, ज्याने अंधार फाडून वाट दाखवली होती. पण जंगल अजूनही मागे होतं आणि त्याच्या सावल्या थांबलेल्या होत्या, शांत पण जाग्या. गाडी शेवटी गावात शिरते, पायवाट मागे राहते आणि ओळखीचा मातीचा रस्ता पुन्हा दिसू लागतो. समोर देशपांड्यांचं जुनं घर, काळ्या दगडांचं, खोपट्या असलेलं, वेळ आणि आठवणींनी व्यापलेलं. सर्वजण गाडीतून उतरतात. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात अद्याप धडधड, पण घरातल्या मंडळींनी त्यांना पाहून एक मोठा हुश्य सोडतो. गणपतराव घराच्या उंबरठ्यावर उभे. अंजली आणि काव्या दारात शिरतात. काव्या आईला घट्ट बिलगते. तिचा आवाज अजूनही कंप पावलेला. आई, त्या झाडाखाली कुणीतरी बोलत होतं, हळू आवाजात म्हणत होते, हे आमचं जंगल आहे, हे आमचं जंगल. सगळं घर क्षणभर शांत होतं, वेळ जणू थांबतो. तेवढ्यात गणपतराव हळूहळू पुढे येतात. डोळ्यात जाणीवांचा अंधुक प्रकाश. ते गंभीर स्वरात म्हणतात, चुकलो होतो आम्ही एकदा पूर्वी, खूप वर्षांपूर्वी. मीही एका अशाच रस्त्याने जंगलात गेलो होतो. चकव्यात अडकलो होतो, वाट चुकली होती आणि त्यावेळी मी देवाजवळ एकच प्रार्थना केली होती. त्यांचा स्वर थोडा हलतो. ते पुढे म्हणतात, तीच शक्ती, तीच कृपा आज तुमच्यावर उतरली. त्या जंगलात फक्त दिशा नाही हरवत, तिथं वेळही हरवतो आणि ओळखही. पण कुणीतरी तुम्हाला ओळखलं आणि परत आणलं. दरवाजाबाहेर अजूनही झाडांच्या फांद्या हलत होत्या.
काळोख मागे पडला होता, पण त्याच्या सावल्या अजून जाग्या होत्या, जणू त्या घराकडे बघत शांतपणे पहारा देत आणि वाट पाहत. घराच्या अंगणात सर्वजण आता हळूहळू स्थिरावत होते. अंजलीने काव्याला कुशीत घेतलं. घरातले दिवे लखलखत होते आणि लालट किनीचा मंद प्रकाश देवघरात पुन्हा तेवत होता. पण मिलिंद मात्र अजूनही घराच्या बाहेर थांबलेला. त्याच्या चेहऱ्यावर विस्मय, गोंधळ आणि एका प्रश्नाचं ओझं. तो हळूच मागे वळतो आणि गाडीकडे पाहतो. गाडीचा पेट्रोल मोजणारा काटा अजूनही फुलवर. त्यानं डोळे चोळले, पुन्हा पाहिलं, तेच, एक थेंबही कमी नाही. कसं शक्य आहे? आपण तासभर जंगलात फिरलो, चकव्यात अडकलो, पण गाडीचं पेट्रोल तर जसंच्या तसंच आहे. त्याचा आवाज आश्चर्याने भरलेला. तेवढ्यात मागून गणपतराव शांतपणे येतात. त्यांच्या डोळ्यात एक गूढ शांतता आणि ओठांवर एक मंद जाणकार हसू. ते म्हणतात, चकवा गाडीला फिरवत नाही मिलिंद. ते थांबतात. आकाशात दूर वीज चमकते, जणू त्यांच्या शब्दांना उत्तर देतं. चकवा फक्त माणसाला फिरवतो, त्याच्या विचारांना, त्याच्या भावनांना. त्याला अडकवतो एका अशा जागेत जिथे वेळ, दिशा आणि सत्य याचं काहीच भान राहत नाही. मिलिंद काही क्षण स्तब्ध. त्याला आता जाणवतं की ते फिरणं हे शारीरिक नव्हतंच, ते एका मानसिक, आध्यात्मिक गुंतवणुकीचं भान होतं. एक असे जग जिथं माणूस स्वतःला हरवतो आणि फक्त कृपा, श्रद्धा किंवा पूर्वजांची हाकच त्याला बाहेर आणते. गाव शांत होतं, पण जंगल अजूनही पाठीमागे होतं, तसंच जाग आणि गूढ. चकवा निघून गेला नव्हता, तो फक्त मागे सरला होता. आजही देशपांड्यांचं कोकणातलं घर दिवाळीच्या दिवशी उजळून निघतं. दिव्यांच्या रांगा, आनंदी हास्य आणि देवाजवळची प्रार्थना. पण सूर्य मावळला की गावात एक न बोललेली भीती पसरते. कोणालाही लालटकिणीच्या जंगलात पाय ठेवायची हिंमत होत नाही, कारण तिथे अजूनही तिचं गूढ शक्ती जागी आहे. वाट फिरवणारी, मन गुंतवणारी. ती शांत बसलेली आहे, सावल्यांमध्ये वाट पाहतेय, कुणाच्या तरी गर्वाची, अतिविश्वासाची आणि चकव्याच्या दुसऱ्या खेळाची. तिथं रस्ता कधीच सरळ नसतो आणि चुकलेल्यांना परत आणायला देवाचं आशीर्वादच लागतो. ही कथा इथेच संपली, पण तुम्ही झोपताना खिडकी बंद ठेवायला विसरू नका. चकवा वाट पाहतोय. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.